नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय मराठी द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला एक, गाळलेल्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. एक, काल शाळेत खजिना शोध खेळ झाला. दोन, एका जंगलात बरेचसे ठेंगू राहत होते. तीन, बिसे अठराशे नव्याण्णवमध्ये इंग्लंडला गेले. चार, दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी आपल्या शाळेत बालदिन साजरा होणार आहे. प्रश्न क्रमांक दोन, खालील कवितेच्या ओळी पूर्ण करा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, वळणावरचे झाड थरकापू लागले, खट्टे मिठे पेरू जागोजाग लोंबले. दोन, रानपाखरा रोज सकाळी टिंबटिंब मित्र जीवाचा खरा. त्याचं उत्तर पहा. एसी माझ्या घरा गाणे गाऊन मला उठविसी. प्रश्न क्रमांक तीन, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. आठ गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील पहिला प्रश्न एक, खजिना शोध या खेळात विजयी झालेल्या संघाने चिठ्ठ्या कोठे कोठे शोधल्या ते क्रमाने लिहा. या प्रश्नाचं आता उत्तर आपण पाहू. क्रमाने उत्तर लिहायचं आहे. कुठे कुठे चिठ्ठ्या सापडलेल्या आहेत. सुरुवातीला प्रथम झुडपामध्ये सापडलेले आहेत म्हणून झुडपं, त्यानंतर वडाच्या झाडात ढोलीत सापडल्या होत्या, त्यानंतर खिचडीच्या खोलीत तांदळाच्या पोत्यामागे आणि शेवटी वावरामध्ये. पुढील प्रश्न दोन, सुट्टीच्या दिवसात नेहमीचे जग कसे होते? उत्तर, सुट्टीच्या दिवसात जादूने नेहमीचे जग अद्भुत होते. तीन, ठेंगू खुश का झाले? बंडूने एकेका ठेंगूला एकेका होडीत बसवून त्या सावकाश पाण्यात सोडल्यामुळे सर्व ठेंगू नदीपलीकडे जाणार होते म्हणून टेंग ठेंगू खुश झाले. पुढील प्रश्न चार, काटेरी झाडांची नावे लिहा. या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी स्वतः लिहू शकतात. कोणत्याही काटेरी झाडांची नावे लिहिली तरी चालतील. जे आपल्याला नावे येतात ते आपण लिहूया. बोर, बाबूळ, निवडुंग. प्रश्न क्रमांक चार अ, समानार्थी शब्द लिहा. कोणताही एक एक गुणासाठी आहे. त्यातील एक शरीर, त्याचं उत्तर देह, काया, अंग. दोन, सूर्य, रवी. प्रश्न क्रमांक चार ब, विरुद्धार्थी शब्द लिहा. कोणताही एक एक गुणासाठी. पारतंत्र्य, उत्तर स्वातंत्र्य. खोटे, खरे. प्रश्न क्रमांक चार क, वाक्यात उपयोग करा. टोळकं.
कोणतंही वाक्य तुम्ही लिहू शकता. आम्ही सर्व मित्र टोळक्याने फिरायला जातो. प्रश्न क्रमांक चार ड, खालील शब्दातील अक्षरांपासून शब्द तयार करा. जसे पाऊस धारा पाऊस धारा, तसे भारतभर भारत बहार भर तर. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.